नमस्कार, JyotisYummyFood चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सत्यनारायण प्रसादाचा शिरा. प्रसादाचा शिरा 1.25 किलोच्या प्रमाणात किंवा 1.25 पावशेरच्या प्रमाणात केला जातो. तर आज आपण वाटीचं प्रमाण घेऊन हा प्रसाद बनवणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रसाद बनवताना इथे आपण वाटीचं प्रमाण घेणार आहोत. 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये आपण सर्व साहित्य घेऊन इथे शिरा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा हा मी इथे 1.25 वाटी घेतलेला आहे. शिरा बनवताना रवा हा आपल्याला बारीकच वापरायचा आहे. बारीक रवा वापरला की शिरा मस्त असा लुसलुशीत तयार होतो. आता याच प्रमाणामध्ये मी इथे 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. आता इथे मी 1.25 वाटी गावरान तूप घेतलेलं आहे. तूप घेताना तूप हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण आपलं व्यवस्थित तयार होतं. इथे आता मी 1.25 वाटी तूप घेतलेलं आहे. आता आपण दूध आणि पाणी एकत्र घेणार आहोत. त्यासाठी ते 1.25 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि 1.25 वाटी दूध. तुम्ही फक्त दूध वापरलं तरीही चालेल. इथे आता आपण 1.25 वाटी साखर घेतलेली आहे, 1.25 वाटी बारीक रवा आणि 1.25 वाटी गावरान तूप, एक केळी घेतलेली आहे, मनुके, 1 चमचा विलायची पावडर, काजू बदामचे काही काप घेतलेले आहेत, तुळशीचे पानं आणि दूध आणि पाणी एकत्र. आता आपण शिरा कसा बनवायचा हे बघून घेऊया. सुरुवातीला इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून काजू आणि बदामाचे काप हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काजू आणि बदामाचे काप हे आपले तळून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊया. याच तुपामध्ये आता आपण मनुके तळून घेऊया. मनुके हे आपल्याला 1 मिनिटासाठीच परतून घ्यायचे आहेत. इथे बघा आपले मनुके पण तळून झालेले आहेत, ते पण आता आपण काढून घेऊया. आता याच कढाईमध्ये आपण अर्धी वाटी तूप टाकून घेऊया. तूप हे आपल्याला एकाच वेळी सगळं त्यात टाकायचं नाही. सुरुवातीला आता आपण इथे 2 ते 3 चमचे तूप तसंच साईडला ठेवलेलं आहे. आता या तुपामध्ये इथे मी 1.25 वाटी रवा टाकून घेतलेला आहे. रवा हा आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. फुल गॅसवरती रवा भाजला की आतून तो कच्चा राहतो, वरून फक्त लाल होतो, त्यामुळे गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये इथे हलकासा गोल्डन कलर आलेला आहे रव्याला. आता आपण अजून 3 ते 4 मिनिटांसाठी हा रवा भाजून घेणार आहोत. इथे रवा आता आपला भाजून झालेला आहे. रवा भाजण्यासाठी आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागलेली आहे. आता यामध्ये मी अजून 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. इथे मी जी केळी घेतली होती ती केळी आपण कुस्करून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपल्याला केळी रव्यामध्ये टाकायची असते त्यावेळेस ही केळी कुस्करून घ्यायची आहे.
आता केळी मी रव्यामध्ये टाकून घेतलेली आहे. रवा आणि केळी ही आपण 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित तुपामध्ये परतून घेऊया. केळी ही तुपामध्ये आपण व्यवस्थित परतली गेली की आपला प्रसादाचा शिरा काळा पडत नाही. केळीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे जेव्हा आपण तुपामध्ये टाकतो त्यावेळेस त्याला असे बबल्स येतात. जोपर्यंत त्याचे बबल्स कमी होत नाहीत तोपर्यंत आपल्याला केळी परतून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता केळी मस्त अशी परतली गेलेली आहे. रवा पण आपला छान भाजलेला आहे. आता यामध्ये तुम्ही साईडला पाणी आणि दूध गरम करायला ठेवले होते. दूध आणि पाणी आता आपण रव्यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करून घेऊया. एकाच वेळी आपल्याला सर्व दूध आणि पाणी यामध्ये ॲड करायचे नाही. आता राहिलेले दूध आणि पाणी पण यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. आता रवा हा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. दूध आणि पाणी हे प्रमाण आपल्याला एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण काजू बदामाचे जे काप आहेत ते आपण तळून घेतले होते ते यामध्ये ॲड करूया. थोडेसे मनुके पण त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा व्यवस्थित रवा मिक्स करून घेऊया. आता शिऱ्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला त्याची एक वाफ आणायची आहे, म्हणजे रवा आपला व्यवस्थित असा फुलला जाईल. इथे आता शिऱ्याला एक वाफ आलेली आहे. आपला शिरा पण मस्त फुललेला आहे. आता याला एकदा पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये इथे मी आता 1.25 वाटी साखर घातलेली आहे. साखर पण आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. आता साखर पण शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. पुन्हा एकदा आपण शिरा हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण 1 चमचा विलायची पावडर टाकून घेऊया. विलायची पावडर टाकल्यानंतर शिरा हा आपल्याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता शिरा आपला किती मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. त्याचा कलर पण एकदम सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं तूप पण टाकून घेऊया. इथे आता मी सर्व 1.25 वाटी तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण तुळशीचे काही पानं टाकून घेऊया. इथे हा आपला मस्त असा मऊ लुसलुशीत सत्यनारायण प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तुम्ही पण याच पद्धतीने प्रसादाचा शिरा करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.